नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जसं तुम्ही थंबनेल बघितलं की 150, 200, 300 किंवा 300 प्लस, 350, 400 मार्क जर असतील तर आपल्याला MBBSमध्ये ॲडमिशन मिळू शकते का? तर हो, निश्चित मिळू शकते. तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर आपण बघू की मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 2025चा जो नीट एक्झामचा पेपर होता तो खूप लेंदी होता, हार्ड होता. त्यामध्ये फिजिक्स तर अति हार्ड होता. त्याच्यामुळे यावेळेस काही पाहिजे तितका कट ऑफ काही जाणार नाही आहे. म्हणजे जर आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये ओपनसाठी जवळपास 590 ते 600 दरम्यान MBBS government seat मिळू शकते. ओके, याचा व्हिडिओ मी अगोदरच मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तरी आपण बघू की 150, 200, 250 या मार्क्सवर आपल्याला MBBS करता येईल का? तर गव्हर्नमेंट हाय कट ऑफ जाईल, म्हणजे मागच्या वर्षी तुलनेत कमीच जाणार आहे, 10, 20, 30 मार्काचा डिफरन्स पडणार आहे. त्यानंतर प्रायव्हेटचा कट ऑफ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकून देईल. तर आपण बघू की जेव्हा management कोटा येतो किंवा मग NRI कोटा, तर याचा कट ऑफ मागील वर्षी UP साईडला जर तुम्ही बघितलं तर मायनॉरिटी कॉलेजमध्ये प्रायव्हेट कॉलेजला 249वर सीट मिळालेली आहे, 293, 175, 177वर सीट मिळालेली आहे. त्यानंतर NRI कोटा 145 मार्क्सवर सुद्धा सीट मिळालेली आहे. तर साधारणतः यावेळी ज्यांना समजा 250 प्लस मार्क्स असतील, 250, 300, तर त्यांना UP side, then Haryana side, तुमचं केरळ, त्यानंतर बिहार यामध्ये तुम्हाला सहजरित्या MBBS seat मिळू शकते. त्याच्यानंतर आपण बघू बिहार. तर बिहारमध्ये मागील इयरला 176वर सीट मिळालेली आहे आणि जे प्रायव्हेट कॉलेज आहे, प्रायव्हेट कॉलेजमध्ये 230वर सुद्धा सीट मिळालेली आहे. म्हणजे मागील इयरला इथं कट ऑफ असून जर त्या ठिकाणी 230वर सीट मिळाली होती तर यावेळेस कट ऑफ थोडा कमी आहे. त्याच्यानंतर मायनॉरिटीचं कॉलेज जर बघितलं बिहारमधलं तर 150 मार्क्सवर सीट मिळालेली आहे आणि NRI कोटा म्हणजे जे शेवटी शेवटच्या क्षणी 5 टक्केनं एलिजिबल क्रायटेरिया कमी झाला होता, त्यावेळेस एका मुलाला NRI कोट्यातून 128 मार्क्सवर सीट मिळालेली आहे. त्याच्यानंतर आपण बघू हिमाचल प्रदेशमध्ये. तर हिमाचल प्रदेशमध्ये जर बघितलं तर इंदिरा गांधी मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेज, त्या ठिकाणी 326 मार्क्सवर सीट मिळालेली आहे. त्याचं कोटा होता डिफेन्स कोटा. त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू गव्हर्नमेंट कॉलेज 192वर सीट मिळालेली आहे NRI कोट्यामधून गव्हर्नमेंट कॉलेजला. त्याच्यानंतर राधाकृष्ण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हमीरपूर, तर या ठिकाणी 168वर सीट मिळालेली आहे आणि त्याचं आरक्षण कोटा होता फ्रीडम फायटर.
म्हणजे जवळपास तुम्हाला बिहारमध्ये, हिमाचल प्रदेश, UP साईडला 322, 310, 176, 207वर मागील इयरला सीट मिळालेली आहे. तर निश्चित तुम्हाला जर MBBS करायचंच असेल आणि मार्क्स कमी आहेत 250, 300, तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. निश्चित तुमची हेल्प केली जाईल. आणि जर आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तरी करू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळवता येईल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. आवडला असेल तर लाईक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. Thank you.